नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारतीय अर्थव्यवस्थेला अप्रत्यक्षपणे हातभार लावणाऱ्या, कारण त्याची नोंद कुठे होत नाही, अशा आपल्या लोकशाहीतल्या निवडणुकीच्या प्रक्रियेतला महत्त्वाचा भाग महाराष्ट्राच्या मर्यादित जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुरू आहे. मी का म्हणालो अर्थव्यवस्थेला हातभार? कारण नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रति मतदानाला दिलेले पैसे ह्याची आकडेवारी 500 रुपयापासून 40,000 रुपयापर्यंत ऐकीव आहे. बरं, आपले मतदार एवढे निर्ढावलेले आहेत की त्यांनी ह्या सगळ्या ऐकीव असलेल्या बातम्या आणि मी प्रत्यक्षात महाराष्ट्राला दाखवलेली वॉशिंग मशीन, चांदीची भांडी, चांदीच्या नथी वगैरे. तर मला असं वाटतं, त्याचबरोबर गुंठाभरीचे प्लॉट, ठीक आहे, ते तुमच्या लॉटरी पद्धतीने होते पण ते त्यासाठीच होते. खूप सारे भरवलेले सार्वजनिक कार्यक्रम आणि अगदी परदेशवारीचं आमिष, हे इतकं सगळं ग्रामीण भागातल्या मतदारांनी पाहिलं असल्यामुळं त्यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी थेट फलक लावलेत, भाई लोग हमारे ऊपर अन्याय मत करिये, कारण जे जे तुम्ही शहरात दिले तेवढंच तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे ग्रामीण भागामध्ये. आणि म्हणून माझा अंदाज आहे की निवडणूक आयोगाच्या हलगर्जीपणामुळं, मी तर त्यांना अपयशी या कॉन्टेक्स्टमध्ये म्हणतो की त्यांनी ही सगळी प्रक्रिया अधिक स्वच्छ करण्याच्या दृष्टीनं किमान एक मोठी संधी त्यांना महानगरपालिका निवडणुकीमध्ये होती, त्यांनी ती गमावली. कशी गमावली? तर जेव्हा दुबार मतदार एवढे आहेत हे तुम्हाला माहिती आहे, त्यानंतर सुद्धा खूप शोधून शोधून सकाळपासून मला केवळ एक गुन्हा नोंदवल्याचं दिसतंय की ज्याच्यात दुबार मतदारानं दुबार मतदान करण्याचा प्रयत्न केला. मराठवाड्यातल्या एका महिलेनं आरोप केला की तिला आणि तिच्यासारख्या इतर महिलांना महानगरपालिका क्षेत्रामध्ये जाऊन मतदान करायला भाग पाडलं. आणि जसं जसं मी तुम्हाला आता हे सगळे तपशील पुढे पुढे सांगत जाईन तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की असे लाखो मतदार असू शकतात की जे लखपती होणार आहेत खूप कमी काळामध्ये. ज्याने इकडे 40,000 रुपये घेतले ते आता जिल्हा परिषदेला जाऊन मतदान टाकतील त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये. एका प्रकारे विधानसभा निवडणुकीचं सर्कल पूर्ण होत आहे. जे श्री शरद पवार गमतीनं म्हणाले, पण त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी जो चुकीचा पायंडा पाडला की आता नवी मुंबईतलं मतदान झालंय किंवा होणार आहे तर साताऱ्यामध्ये जाऊन मतदान करा, ते माथाडी कामगारांसाठी होतं. आणि तेव्हापासूनच लक्षात आलं की मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ आहे. तो घोळ हा त्याच्या योगे भाजप जिंकते असं मला अजिबात वाटत नाही, पण त्या मतदार याद्यांची नेमकी फोड अभ्यास करून आणि प्रभागाची नेमकी फोड करून भाजपनं मोठा विजय मिळवला ह्याबद्दल काही संशय नाही. सो निवडणूक आयोग कुठं अपयशी ठरला आणि ही आता म्हैसूर शाहीची भानगड काय ते सांगत असताना हे पण सांगितलं पाहिजे की निवडणूक आयोगाला अत्यंत कमी कालावधीमध्ये एका पाठोपाठ एक तीन निवडणुका घ्याव्या लागल्या.
राज्य निवडणूक आयोगाकडं कोणतंही स्वतःचं असं मनुष्यबळ नाही, एक. दुसरं, ते मतदार याद्यामध्ये बदल करू शकत नाही. ती जबाबदारी केंद्रीय मतदार आयोगाची आहे. त्या मतदार आयोगानं ह्यांच्यावरती सगळं ढकलून दिलं आणि त्यामुळं कायदेशीर बखेडे सहन करत करत श्री दिनेश वाघमारे यांनी कौशल्यानं ह्या निवडणुका पार पाडल्या. मी पार पाडल्या असं म्हणालो, त्या स्वच्छ आहेत असं अजिबात वाटत नाही. कारण ही आकडेवारीच बघा ना. मुख्यत्वे राज्य निवडणूक आयोग म्हणजे स्टेट इलेक्शन कमिशन आणि महाराष्ट्रातल्या विविध सोर्सेसमधनं जी आकडेवारी आली ती काय सांगते, तर राज्यातल्या सर्व 29 महानगरपालिका मुंबईसह मध्ये दुहेरी शक्यता असलेले duplicate असलेले मतदार किती असावेत? 23,91,000. ह्यातल्या समजा 60% 70% मतदान झाले असं गृहीत धरलं तर 15-16 लाख लोकांनी ते ऑलरेडी मतदान महानगरपालिकेला केलंय. आणि आता त्यांना त्या मार्कर पेनचा जो कथित वाद झालाय, जो सगळ्या महाराष्ट्रानं बघितला आणि ज्यांच्या हातामध्ये ती शाई लागलेली ती त्यांनी एकतर तेव्हाच पुसून टाकली किंवा त्या शाईची गुणवत्ता कुठल्याही कारणामुळे असेल ती इतकी खराब आहे की ते आता हातावरती असणं शक्य नाही. एक. दुसरं, बॅक टू बॅक जेव्हा निवडणुका येतात तेव्हा आता डाव्या हाताच्या पहिल्या बोटावरती जर शाई घेतली असेल तर पुढच्या निवडणुकीमध्ये उजव्या हाताच्या बोटावरती घ्यावी असा नियम आहे. त्यामुळं तिथे सुद्धा शाई पुसली काय नाही पुसली काय, काय फरक पडतो? फरक हाच पडतो की हे जे दुबार मतदार आहेत ते आता गावागावामध्ये जाऊन मतदान करतील. त्यांना इथे 40-45 हजार रुपये जर प्रति मताला मिळाले असतील तर ते त्याच अपेक्षेने तिथे जातील. म्हणजे एक एक मतदार हा निवडणूक thanks to election commission who have ever state or central ते लखपती होतील. आकडेच तसे आहेत. बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ड्राफ्ट यादीमध्ये 11 लाख duplicate मतदार आहेत. आणि मुंबई घ्या, पुणे घ्या, पिंपरी चिंचवड घ्या, या भागामध्ये मुख्यत्वे ठाणे घ्या, हे मायग्रेट झालेले मतदार जास्त आहेत. विदर्भात नसतील, मराठवाड्यात नसतील, पश्चिम महाराष्ट्राचा जो मानखटावचा दुष्काळी टप्पा आहे तिथून असतील. पुण्यामध्ये 2.5 लाख duplicate मतदार आहेत. ठाण्यामध्ये 16,574, नवी मुंबईमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 45,588, नाशिकमध्ये 86,688, पिंपरी चिंचवड, पनवेल, सोलापूर, चंद्रपूर, जालना, मालेगाव इत्यादी ठिकाणी सुद्धा duplicate or phantom entries आढळलेल्या आहेत. काही ठिकाणी व्हेरिफिकेशन अगदी कमी प्रमाणातच झालंय. याच्यावरती इलेक्शन कमिशनने काय म्हटलं होतं की सॉफ्टवेअर वापरून शक्य तिथे duplicate entries ओळखणं, त्यानंतर BLO म्हणजे बूथ लेवल ऑफिसरद्वारे घराघरात जाऊन खातरजमा करणं. I am not sure की हे असं झालंय म्हणून. Duplicate म्हणून ओळखल्या गेलेल्या नावासमोर ते डबल चिन्ह स्टारचं टाकणं आणि मग अशा मतदारांना मतदानासाठी एकाच ठिकाणी मतदानाच्या ठिकाणी यावं अशी लिखित हमी, अंडरटेकिंग, फॉर्म बी अर्ज भरून घ्यायचा. I am not sure की असे भरून घेतले असते तर फारच उत्तम आहे. मतदानाच्या दिवशी अनेक ओळखपत्र ID दाखवण्याचा कमी किमान 2 ओळखपत्र मागण्याचा निर्णय काही स्थानिक प्रशासन आपल्या पातळीवरती घेतला होता. प्रशासनावर डोर टू डोर चेक घेणं अपेक्षित होतं. I am not sure की तसं घडलंय, कारण इलेक्शन कमिशनकडे स्वतःची यंत्रणा नाही आणि महसूल यंत्रणेला सुद्धा खूप कमी काळामध्ये ह्या निवडणुका घ्यायच्या होत्या. हे खरोखरच घडलंय का हे मला माहिती नाही. त्याचा अर्थ काय? तर आता हे duplicate दुबार मतदार जे विधानसभेला, ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदेला आपल्या गावाकडं जाऊन मतदान करतात किंवा मग वाईस वर्सा असतं, इकडच्या निवडणुका आधी मग तिकडच्या नंतर वगैरे. आणि आता लक्षात आलं असेल तुम्हाला की 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याचा फायदा कोणी घेतला असेल. आता हेच मतदार जिल्हा परिषदेला जाऊन मतदान करतील आणि ते लखपती होतील. हे अपयश आहे निवडणूक आयोगाचं, काहीही कारण असली तरी. आणि लोकशाही व्यवस्थेवरती लोकांचा विश्वास टिकून राहावा यासाठी प्रत्येक मत हे शुद्ध असणं अपेक्षित आहे. एक सुधारणा मात्र त्यांनी केली आहे. महापालिका निवडणुकीत विश्वासार्हता पुसली वगैरे असा आरोप जो विरोधकांनी केला, त्याच्यानंतर राज्य निवडणूक आयोगाला शहाणपण आलंय आणि त्यांनी यावेळी मार्कर नव्हे तर म्हैसूर शाई घ्यायचं वापरायचं ठरवलंय. आता ते म्हैसूर शाई काय आहे तर या शाईमध्ये इनडिलायबल आहे ती, ऑब्व्हियसली तिकडे पण ती शाई होतीच, पण ही जी म्हैसूर शाई आहे ती Mysore paints and varnish limited हा कर्नाटकातला एक सरकारी उपक्रम आहे. तो भारतात मतदानाच्या वेळी वापरल्या जाणाऱ्या इंडेबल इंकसाठी एकमेव अधिकृत उत्पादक आहे. तर हा इंक किंवा ही शाई 1962 पासून म्हैसूरला तयार केली जाते आणि अनेक परदेशी देशामध्ये, परदेशामध्ये पण ती निर्यात केली जाते. सो अशा ठिकाणी ही पेन बनते आणि तिचा वापर सुरू होतोय. त्यामुळं औद्योगिक प्रमाणात वापरले जाणारे मतदान इंक सामान्यतः सिल्वर नायट्रेट त्याच्यावर आधारित असतात. सिल्वर नायट्रेटची विशेष अशी एकाग्रता, ज्याला कॉन्सन्ट्रेशन म्हणतो आपण, ती वेगळ्या वापरानुसार बदलत जाते आणि औद्योगिक वापरामध्ये ती साधारणपणे 10% असते, ती 14% असते, मग पुढे 18% वाढवली जाते. परंतु सिल्वर नायट्रेट ही निवडणुकीच्या काळामध्ये वापरून केलेली जी शाई असते तिचा टिकाऊपणा कमीत कमी 72 तास म्हणजे 3 दिवस तरी ती निघत नाही आणि ती एकदा मतदानाच्या प्रक्रियेदरम्यान तुम्हाला लावली तर ती चांगली असते, ती दीर्घकाळ टिकून राहते आणि सहजासहजी पुसता येत नाही. त्यामुळं ही जी म्हैसूर इंक आहे ही पूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जायची. ती मार्कर, पेन किंवा स्प्रेद्वारे सुद्धा वापरली जायची किंवा ते इलेक्शनच्या काळात तुम्हाला माहिती आहे ते काडी बुडवून ते आपल्या याच्यावरती लावतात. सो हा बदल आहे, पण हा बदल ह्या त्या दुबार मतदारांच्यासाठी काहीच कामाचा नाही आहे. हे जे अपयश आहे ना, त्या अपयशामुळं ह्या वेळेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा नुसता खेळ आहे, किमान त्या दुबार मतदारांसाठी तरी. आणि हे जे पैशाचं वाटपाचं गणित आहे ते भयंकरच आहे. त्यामुळं भारतीय अर्थव्यवस्थेला आणि आता महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारा हा जो महोत्सव आहे, जो लोकशाहीतला सर्वात महत्त्वाचा महोत्सव आहे, तो असा सध्या होतोय आपल्याकडे. थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न आहे नीट अभ्यास करून शांतपणे मराठीमध्ये जगभरातले सगळे उपक्रम, घडणाऱ्या घटना, त्याच्यातलं अर्थकारण, त्यातलं सामाजिक मुद्दे, राजकारण हे तर तुमच्यावरच सांगायचे. पण तुम्ही एक केलं पाहिजे, हे व्हिडिओ घरोघरी जाऊ दिले पाहिजेत. लोकांना सांगितलं पाहिजे की हे इतक्या तटस्थपणे आम्ही मांडतोय, तर ते बघा आणि त्याच्यानुसार आपली मतं बनवा. मी काय म्हणतोय याच्यापेक्षा किंवा अमुक काय म्हणतोय याच्यापेक्षा तुमचं आकलन फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी तर हा प्रपंच आहे. थांबूया.